या कुंदे तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावता, या वीणावर मंडित दंडित करा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृती देवे सदा वंदिता, सा मां पातु भगवती निशेषजाड्यापहा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयरविंदं भवभवानी सहितं नमामि. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडलिकाय दातुं मुनीन्द्रे समागसतिस्थं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान
की जय.
ऋषी पूजन विश्वामित्रांना अग्रपूजेचा मान. वशिष्ठ म्हणे गा विदेहेंद्रा आदी पूजावे विश्वामित्रा. वचन मानिले राजेंद्रा पूजी ऋषेश्वरा अग्रपूजा. पूजिले वशिष्ठे वामदेवे. हा.
कथा परिसता रामायण पूर्व उद्धरती दान पूर्वजांचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती, अशी ही तुमचा आमचा जगाचा उद्धार करणारी रामकथा. आणि त्या रामकथेच्या माध्यमातनं नाथ महाराज सांगू लागले व जनकांना वशिष्ठांनी सांगितलं. महाराज म्हटले आपण त्यांची पूजा करा ना, कारण ते विश्वामित्र आहेत, त्यांनी या रामांना का आणि लक्ष्मणाला काय केले, धनुर्विद्येतलं म्हणजे या शस्त्रास्त्र विद्येतलं शिक्षण दिलेलं आहे, त्यांच्यामुळं हा योग आला. म्हणून तुम्ही त्यांची पूजा करा, ऋषी मंडळींची पूजा करा, दशरथांची पूजा करा इवाई म्हणून. मग जनकाला वाटलं बरोबर सांगाले, आणि मग काय केलं वा?
पूजिले वशिष्ठे वामदेवे कश्यपादी ऋषी समुदाव पूजिला मातुळ महाभाव पूजिला राव दशरथ.
वा वा. पूजिला राव दशरथ. माऊली चांगले वाचायचं हा एकदम सुंदर.
नाही.
दररोज वाचायचं आणि पुन्हा सांगायला सुरुवात करायची. बंदच पडू द्यायचं नाही इथलं रामायण. काय कुणी येऊ नाही येऊ, सदोदित दोघं चौघही असले येतातच, इथं जास्त येतात. हां, म्हणून सदोदित चालवा. आणि कुणी नाही आलं तर आमच्या सगळे आहेत ना, येणार दररोज सांगायला, तुम्हाला उणीवच पडू देणार नाही. म्हणून पूजिले एकंदरीत ऋषीवर्य पूजले. कोण कोण जाबाले असतील, जे जे आले होते ना त्यांची पूजा केली जनकानं. पूजिला दशरथ, दशरथांची पूजा केली. आणि काय केलं?
अत्यंत श्रद्धा जानकी जनक तेने पूजिला श्रीराम जनक. सोयरे सुहृद एक एक, सेवके सेवक बुजाविले.
सेवके सेवक बुजाविले. सगळ्यांची एकंदरीत आदर सत्कार केला महाराज. होय, सेवकांना सुद्धा मागं ठेवलं नाही. होय, सुहृदय जन अनेक जे जे म्हणून वराडमध्ये आले होते त्या सगळ्यांची पूजा केली. आणि एवढा सत्कार केल्याच्या नंतर त्यांनाही बरं वाटतं ना येणाऱ्यांना. होय, जैसे वधूवराचे हा वराडिया लुगडी लेणी. माऊलीने सांगितलं वधूवरांचं आहे बाबा लग्न, परंतु सगळ्यात महत्त्वाचं जे वराड आलेलं असते, कशाला आलेलं असते? लुगडे म्हणजे आहेरासाठी आलेलं असते, भोजनासाठी आलेलं असते. तसं एकंदरीत सुरय दैजण सगळ्यांची पूजा केली. आणि काय केलं ऐका.
ऋषी शृंगाची निजकांता, मुख्य करवली ते शांता.
वा.
जनक पूजी दिव्य भरता, नाना रत्नाकालंकारी.
नाना रत्नालंकारी कुणाची? ऋष्यशृंग. आणि ऋष्यशृंगाची जी कांता आहे तिचं नाव आहे शांता. ती करवली होती महाराज. कुणाची? रामाची. लग्नामध्ये करवली लागते की नाही? आणि ती करवली असल्यामुळं म्हटले त्यांना एकंदरीत आपण पूजा केली पाहिजे, त्यांचा सत्कार केला पाहिजे. म्हणून जनकांनी वशिष्ठांनी सांगितलं ह्यांना सगळ्यांना सत्कार करा, रुसून जाईल वराड. हा, म्हणून सगळ्यांचा सत्कार केला, ऋष्यशृंगाच्या पत्नीचाही केला. ऐका.
सुविद्या विद्या श्रद्धा पत्नी तैशावर माया तिघी जनी, सुमेधा लागली त्यांचे चरणी, रत्नभूषणी पूजिल्या.
वा. रत्नभूषणे पूजिल्या. थोडा आवाज ह्यांचा वाढवा.
ते जवळ घ्या, आवाज वाढवलाय.
आणि म्हणून होय
आहे, बरोबर आहे. बस बस.
कौशल्य असतील, कैकई असेल, सुमित्रा असेल, हे वरमाया आहेत. आणि वरमाया असल्यामुळं त्यांची सुद्धा पूजा केली, आदर सत्कार केला. कशा आहेत त्या?
त्याचं वर्णन केलंय.
जनकाची स्त्री पतिव्रता सुमेधा सतीची निजमाता भावे वंदिले रघुनाथा चरणी माथा ठेविला.
चरणी माता ठेविला. सीतेची माता सुमेधा होय, जनकाची पत्नी. आणि जनकाची पत्नी असल्यामुळं जावयाची एकंदरीत किंवा इनींचे सगळे काय करायचे, सत्कार करायचा आहे, जावयांचा एकंदरीत आदर करायचा आहे. म्हणून सुमेधा पुढं आल्या आणि सुमेधा पुढे येऊन काय करू लागल्या, रामाच्या चरणावर, कारण जावयाचं पूजन करावं लागतंय सासूला, बरं का. तेव्हापासून पद्धत आहे. किती मोठी असली तरी सासू एकदा आपल्या हां त्याच काळामध्ये त्याला मान आहे ना, म्हणून हे सत्कार करण्यासाठी पुढं आला. काय केलं,
व्रत परंपरा पूर्ण ओ my उठी वराचे चरण शुद्ध मेधेने पै आपण श्रीराम चरण पूजिले.
हा श्रीराम पूजन, श्रीरामाच्या चरणाचं पूजन केलं. होय, वधूची आई आहे ती, आणि वधूची आई असल्यामुळं काय केलं महाराज, आपल्या जावयाची पूजा केली, चरणाची एकंदरीत पूजा केली. पुन्हा सुमेधानं पूजा केली. नाथ महाराज म्हणतात तुम्ही सुद्धा आम्ही सुद्धा ते वृद्ध परंपरा, ती परंपरा चालू आली आहे महाराज, आणि ती आपल्याला मोडता नाही ना, मोडायचीच नाही.
येत नाही.
जे जे सांगितले संती, संतांनी जे सांगितलंय ना मार्ग, त्याच्यात आपण हस्तक्षेप करण्याचं.
संती सांगितले जत केले ते जतन,
हा केले ते जतन.
नाही आज्ञा त्यांची केली उल्लंघन, मतमतांतरा नाही दिले मन, हृदयी धरिले श्रीहरीचे चरण.
हा हा हृदय धरिले श्रीहरीचे चरण ओ. होय, आम्ही मतन मतांतरांना मानत दिलं नाही म्हणले. संती सांगितले केले ते जतन. होय, मत मतांतरा नाही दिला मान. कशाला द्यायचं आहे, खरंय ना. म्हणून वृद्ध परंपरेनं पूजा केली जावयाची माय, म्हणून ती पद्धत आहे. काय केलं ऐका,
लाज सांडुनी रोकडी
वा वा.
सुमेधा विनवी अति आवडी, माझी रुखवत परवडी स्वामीने गोडी चाखावी.
आणि मग जावयाला विनंती करण्यासाठी लाज धरून जमत नाही म्हणले. हा, आता हे जावई बापू मी काय केलंय, रुखवत केलाय.
आयता नाही, आम्ही बाजारातून आणून सगळं दाखवालो. हा, आईच सगळं पॉकेटमध्ये आहे, आहे की नाही?
बरोबर.
तुमचं कमी आलं.
आणि तिथं मात्र सुमेधा म्हटल्या, जावई बापू, मी एवढा एकंदरीत रुखवत केलाय, तुम्ही काय करा, त्याचा आस्वाद घ्या, ही माझी इच्छा आहे, मी विनंती करते. मी लाज धरीत नाही, परमार्थात लाज काय करायची? हा, सोडायची महाराज. काय केलं ऐका.
तुझेनी उद्देशे सतत परिपाक केले बहुत, भावाचा भोक्ता रघुनाथ मनोरथ पुरवावे.
वा. मनोरथ पुरवावे, माझं म्हणणं पूर्ण करा म्हणले. तुम्ही कोण आहेत? भावाचा भोक्ता रघुनाथ. देवाला काय लागतंय? भाव लागतंय. हा, भावे विन देव न कळे संदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. भाव लागतो. आणि म्हणून मी अनेक दिवसापासून माझ्या मनामध्ये मनोरथ केलं म्हटलं. हा, आजी पुरवा, आज माझं ते मनोरथ पूर्ण करा. कोण म्हणाले? सुमेधा बर का सासू रामाची. रामाला म्हणले, जावई बापू, मी लई दिवसापासून हे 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 करायचे जावई झाल्याच्या नंतर. हा, आणि ते कसं भावानं करा केलंय मी, त्याचा स्वीकार करा. रामचंद्र प्रभूला सुमेधा म्हणू लागल्या.
तिचा जाणोनी मनोरथ भावे तुष्टला रघुनाथ, जनके प्रार्थीला दशरथ भोजनार्थ रुखवती.
वा. भोजनार्थ रुखवती. जाणलं महाराज, कुणाचा मनोरथ? सुमेधेचा मनोरथ जाणला. आज चांगलं वाटलं 10 एक वेळ वाचा की. आणि मनोरथ जाणल्याच्या नंतर होय.